कमी साहित्यामध्ये मस्त असा पास्ता बनवून तयार झालेला आहे. भन्नाट असं आपली रेसिपी तयार झालेली आहे. उन्हाळा सुट्टी लागलेली आहे, मुलांची फरमाईश होती, त्याच्यामुळे मस्त असा पास्ता बनवून तयार झाला आहे. तर आता आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बघूया. हॅलो नमस्कार, मी नमिता किचन क्वीन मराठीमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज तुमच्यासोबत पास्त्याची रेसिपी शेअर करणार. त्यासाठी मी एक वाटी पास्ता घेतलेला आहे. त्यानंतर 1.5 ग्लास मी पाणी उकळायला ठेवलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी जे पास्ता आहे तो पास्ता घातलेला आहे. म्हणजे आपला पास्ता चिकट होऊ नये त्यासाठी त्याच्यामध्ये एक चमचाभर मी तेल टाकलेलं आहे. तेलामुळे आपला पास्ता चिकट होत नाही. नंतर आपला पास्ता मी हा शिजवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ओव्हर कुक होऊ नये त्यासाठी मी त्याच्यामध्ये पाणी असं निथळून घेणार आहे. मी चाळणीच्या साहाय्याने मी पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. ओव्हर कुक होऊ नये, परत त्याची प्रोसेस कुकिंग प्रोसेस होऊ नये त्यासाठी मी त्याच्यामध्ये थंड पाणी घालून पूर्ण एकदा मिक्स करून घेतलेलं. म्हणजे आपला जी कुकिंग प्रोसेस आहे ती आपली स्टॉप झालेली आहे. तर आता जे खाली पाणी आहे ते मी पूर्ण त्याचं टाकून देते आणि परत त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते मी गाळण्यासाठी बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपण कुकिंग जे आपली प्रोसेस आहे फोडणीची ते पण प्रोसेस तयार करून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये तेल एक चमचाभर तेल घातलेलं आहे. जास्त तेल वापरायचं नाही, कारण आपला जे पास्ता आहे पास्त्याला जास्त तेल लागत नाही, त्यामुळे मी एक चमचाभर घेतलं आहे. त्यानंतर मी 1-2 मिडियम साईजचे कांदे, एक टॅमॅटो आणि एक हिरवी मिरची घेतलेली आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कारण मी हिरवी मिरची एकच घेतलेली आहे याच्यामुळे, कारण मी रेड चिली सॉस पण वापरणार आहे आणि थोडंसं तिखट वापरणार, त्याच्यामुळे कमीत कमी मी मिरची घेतलेली आहे. तुम्ही जर तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पण करू शकता, कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी कांदा घातलेला, कांदा थोडासा हलकासा परतला, त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची नंतर टॅमॅटो घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मऊ होईपर्यंत आपला टॅमॅटो शिजून घ्यायचा. शिजल्यानंतर आपला टॅमॅटो मऊ झाल्यानंतर अर्धा चमचा हळद, थोडा अर्धा चमचा मी तिखट घातलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ, कारण मीठ पण कमी घालायचं, कारण सोया सॉस आणि रेड चिली सॉसमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण हे बेताने घालायचं, जास्त ओव्हर घालायचं नाही. व्यवस्थित असं आपलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर एक चमचापर्यंत मी सोया सॉस घालणार आहे आणि एक चमचा रेड चिली सॉस. सोया सॉसमुळे आणि रेड चिली सॉसमुळे आपल्या पास्त्याला खूप छान टेस्ट येते. आणि जर तुम्ही याच्यामध्ये चीज घातला तरी चालेल, कारण चीजमुळे पण खूप छान टेस्ट येते आणि खूप छान लागते आपला पास्ता. आता मी एक चमचा सोया सॉस आणि एक चमचा रेड चिली सॉसप्रमाणे मी घातलेला आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊन थोडीशी कोथिंबीर घालून जे आपला बॉईल केलेला पास्ता आहे तो मी पास्ता घालून घेणार आणि मस्त असं 2 ते 3 मिनटं मी व्यवस्थित असं परतून घेते. 2 ते 3 मिनटामध्येच आपला बॉईल केलेला पास्ता असेल तर 2 ते 3 मिनटामध्ये आपला पास्ता बनवून तयार होतो आहे. खूप छान टेस्टी, कमी साहित्यामध्ये जास्त मसाले न वापरता झटपटीत व चमचमीत असा आपला पास्ता बनवून तयार झालेला आहे. खूप छान असा आपला पास्ता आहे, नक्की ट्राय करून बघा. आता मी हा पास्ता बनवून तयार झालेला हा डिशमध्ये काढून घेते. खूप छान टेस्टी असा आपला पास्ता बनवून तयार झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक केला नसेल तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन लगेच कळेल.
आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आता याच्यामध्ये मी डेकोरेशनसाठी थोडं मायोनीज घालणार आहे. खूप छान आपली टेस्टी अशी आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. चला आता नेक्स्ट पुन्हा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत thank you, bye bye.